श्रीहरी. पद्मपुराणांतर्गत प्रत्येक अध्यायाच्या महात्म्यासहित श्रीमद् भगवद्गीता. श्रीमद् भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे महात्म्य. श्री भगवान म्हणाले, प्रिये, एका गावात जड नावाचा एक ब्राह्मण राहत होता. कौशिक कुळात त्याचा जन्म झाला. त्याने आपल्या जाती धर्माचा त्याग करून वैश्यवृत्तीने कालक्रमणा करू लागला. त्याला परस्त्रीशी व्याभिचार करण्याचे दुर्व्यसन लागले. तो नेहमी जुवा खेळत असे, मदिरापान करीत असे आणि शिकार करून अनेक जीवांची हिंसा करीत असे. अशा रीतीने बरेच आयुष्य गेले. त्याच्या जवळचे धन नष्ट झाल्यावर तो व्यापार करण्याच्या उद्देशाने उत्तर दिशेला पुष्कळ दूर गेला. तेथे बरेच द्रव्य कमवल्यानंतर तो आपल्या घराकडे वापस येत होता. बरेच अंतर चालून गेल्यानंतर एके दिवशी सूर्यास्त होऊन सर्वत्र अंधार पडला असता त्याला एका वृक्षाखाली काही डाकूंनी पकडले व त्याला मारल्यामुळे त्याचे प्राणोत्क्रमण झाले. त्याच्या धर्माचा लोप झालेला होता. त्यामुळे मृत्यूनंतर तो एक भयानक प्रेतात्मा झाला. त्याचा ज्येष्ठ पुत्र मोठा धर्मात्मा होता. तसेच त्याने वेदपठणही केले होते. त्याने इतके दिवस वडील वापस येण्याची वाट पाहिली, परंतु ते न आल्यामुळे त्यांचा ठावठिकाणा लावण्यासाठी, शोध घेण्यासाठी तो स्वतः निघाला. आपले घर सोडल्यानंतर बरेच दिवस त्याने वडिलांचा शोध घेतला. अनेक वाटसरूंना विचारले, परंतु त्याच्याबद्दल कोणताही समाचार प्राप्त झाला नाही. त्यानंतर एके दिवशी त्याला त्याच्या वडिलांचे सहाय्यक भेटले. त्यांनी त्या त्याला सर्व वृत्तांत निवेदन केला. पिताजीच्या निधनाची वार्ता ऐकून त्याला फार दुःख झाले व त्याने फार शोक केला. बराच वेळ विचार केल्यानंतर पित्याची उत्तरक्रिया पार पाडण्याच्या उद्देशाने आवश्यक ती साधनसामुग्री घेऊन त्याने काशीक्षेत्री जाण्याचा विचार केला. रस्त्याने जाता जाता सात आठ मुक्काम पडल्यानंतर नवव्या दिवशी तो एका वृक्षाखाली येऊन पोहोचला. त्याच वृक्षाखाली त्याच्या वडिलाला डाकूंनी ठार मारले होते. त्या वृक्षाखाली त्याने संध्योपासना केली आणि गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण केले. त्यावेळी भयानक अशी आकाशवाणी झाली. त्याने आपल्या पित्याला भयंकर स्वरूपात आकाशात पाहिले. लगेच त्याला आकाशात आपल्यासमोर एक सुंदर विमान दिसले. ते विमान फार दिव्य व तेजस्वी होते. त्याला लहान लहान घुंगरे, घंटा लावलेली होती. त्याच्या तेजाने दस दशदिशा उजळून निघाल्या होत्या.
हे दृश्य पाहून त्याचे चित्त विचलित झाले. आपल्या पित्याने दिव्यरूप धारण केले असून ते विमानामध्ये विराजमान झालेले त्याने पाहिले. त्यांनी पितांबर नेसलेला होता व मुनी लोक त्यांची स्तुती करीत होते. त्यांना पाहून पुत्राने पित्याला नमस्कार केला. तेव्हा त्याने सुद्धा त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर त्याने सर्व वृत्तांत विचारला. त्यावर वडिलांनी घडलेली सर्व हकीकत वृत्तांत सांगून नंतर म्हणाले, पुत्रा, दैवयोगाने माझ्या समीप गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण करून तुम्ही या शरीराच्या योगाने केलेल्या दुस्तर कर्मबंधनातून माझी सुटका केली आहे. आता घरी वापस जा, कारण ज्याच्यासाठी काशीला जाणार होते ते कार्य गीतेच्या या तिसऱ्या अध्यायाच्या पठणाने पूर्ण झाले आहे. वडिलांचे असे म्हणणे ऐकून पुत्राने विचार विचारले, पिताजी, आता मला काही हितोपदेश करा. तेव्हा वडील म्हणाले, अनघ, तुम्हाला हेच काम पुन्हा करायचे आहे. जे काम मी केले आहे तेच माझ्या भावाने सुद्धा केले आहे, म्हणून ते घोर नरकात पडलेले आहेत. त्यांचाही उद्धार तुम्ही केला पाहिजे. तसेच आपल्या कुळातील आणखीही जितके लोक नरकात पडलेले असतील त्यांचाही उद्धार तुमच्याकडून झाला पाहिजे, हेच माझे मनोरथ आहे. बेटा, ज्या साधनाच्या योगाने तुम्ही मला मुक्त केले आहे तेच साधन दुसऱ्यासाठीही योग्य आहे, म्हणून त्याचे अनुष्ठान करावे. त्याच्या अनुष्ठानामधून मिळणारे पुण्य त्या नारकीय जीवासाठी म्हणजे नरकात पडलेल्या जीवासाठी संकल्प करून अर्पण करावे. त्यामुळे ते सर्व पूर्वज माझ्याप्रमाणेच यातनामधून मुक्त होऊन लवकरच श्री विष्णूच्या परमपदाला प्राप्त होतील. पिताजीचे असे वचन ऐकून पुत्राने म्हटले, पिताजी, जर अशी गोष्ट आहे आणि आपलीही तशीच इच्छा किंवा रुची आहे तर मी सर्व नारकीय जीवांचा उद्धार करीन. हे ऐकून वडील म्हणाले, बेटा, असेच हो, तुमचे कल्याण असो. माझे अत्यंत प्रिय काम आज संपन्न झाले आहे. अशा प्रकारे पुत्राला आश्वासन देऊन त्याचे वडील भगवान श्री विष्णूच्या परमधामाप्रत गेले. त्यानंतर तो सुद्धा वापस आपल्या गावी आला आणि भगवान श्रीकृष्णाच्या रमणीय मंदिरात श्रीकृष्णासमोर बसून पिताजीच्या आदेशानुसार गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण करू लागला. त्याने त्या नारकीय जीवांचा उद्धार करण्याच्या इच्छेने गीतेच्या तिसऱ्या अध्यायाच्या पठणामधून मिळालेले सर्व पुण्य संकल्पपूर्वक पितरांना म्हणजे पूर्वजांना अर्पण केले. यावेळी भगवान श्री विष्णूचे दूत यातना भोगणाऱ्या त्या नारकीय जीवांची सुटका करण्याच्या उद्देशाने यमराजाजवळ गेले. यमराजाने त्यांचे सं सत्कारयुक्त पूजन करून त्यांचे कुशल विचारले. श्री विष्णूचे दूत म्हणाले, धर्मराज, आमच्यासाठी तर सर्वत्र आनंदी आनंद आहे. अशा प्रकारे सत्कार करून पितृलोकांचे सम्राट परमबुद्धिमान यमराजाने विष्णुदूतांना येण्याचे कारण विचारले. त्यावर विष्णुदूत म्हणाले, यमराज, शेषशय्यावर शयन शयन करणाऱ्या भगवान श्री विष्णूने आम्हाला काही संदेश देण्यासाठी आपणाकडे पाठविले आहे. भगवान विष्णू आपले कुशल विचारतात आणि ही आज्ञा देतात की आपण नरकात पडलेल्या सर्व प्राण्यांना सोडून द्या. परमतेजस्वी भगवान विष्णूची ही आज्ञा ऐकून यमराजाने मस्तक झुकून तिचा स्वीकार केला आणि मनातल्या मनात काही विचार केला. त्यानंतर मदाने उन्मत्त झालेल्या नारकीय जीवांचा नरकातून मुक्त झालेले पाहून त्यांच्या समवेतच ते भगवान श्रीविष्णूच्या निवासस्थानी गेले. यमराज दिव्य विमानात बसून क्षीरसागरामध्ये श्री विष्णू प्रत गेले. तेथे त्यांनी कोटी सूर्यासम तेजस्वी अंगकांती असलेल्या कमळाच्या निळ्या पाकळ्याप्रमाणे श्यामसुंदर वर्ण असलेल्या लोकनाथ जगद्गुरू श्रीहरीचे त्यांनी दर्शन केले. भगवान श्री विष्णूचे तेज त्यांची शय्या असलेल्या शेषनागाच्या फणीवरील मण्यामुळे दुप्पट झाले होते. ते आनंदी दिसत होते. त्यांचे हृदय प्रसन्न होते. भगवती श्री लक्ष्मीजी शांतचित्ताने वारंवार न्याहाळीत होती. त्यांची सेवा करण्यासाठी चोही बाजूनी योगी लोक उभे होते. ते ध्यानस्थ असल्यामुळे दृष्टी निश्चल दिसत होती. शत्रूवर विजय मिळवण्यासाठी वर मिळण्याच्या उद्देशाने देवराज इंद्र त्यांची स्तुती करीत होते. ब्रह्माजींच्या मुखातून निघालेली वेदवाक्ये मूर्तिमान होऊन श्री विष्णूचे गुणगान करीत होती. भगवान श्री विष्णू पूर्णपणे संतुष्ट असूनही सर्व जीवांच्या प्रती उदासीन वाटत होते. जीवामधील ज्यांनी योग साधनेद्वारा अधिक पुण्यसंचय केला होता त्या सर्वांना एकाच वेळी ते कृपादृष्टीने निरखीत होते. श्री विष्णू स्वरूप रूपमय असलेल्या सर्व चराचर सृष्टीवर आनंदयुक्त दृष्टीने आनंदाचा वर्षाव करीत होते. शेषनागाच्या प्रभेने उद्भा उद्भासित झाल उद्भासित झालेले सर्वव्यापी दिव्यकांती धारण केलेले नीळकमळासम श्यामल श्री विष्णू असे भासत होते की जणू चांदण्यामुळे प्रकाशित झालेले आकाश सुशोभित होत आहे. अशा प्रकारे श्री विष्णू भगवंताचे स्वरूप पाहून यमराज आपल्या विशाल बुद्धीच्या योगाने त्यांची स्तुती करू लागले. यमराज म्हणाले, संपूर्ण जगाची उत्पत्ती करणाऱ्या हे परमेश्वरा, आपले अंतःकरण अत्यंत निर्मळ आहे. आपल्याला आपल्या श्रीमुखातून वेदांचा प्रादुर्भाव झाला आहे. आपण विश्वस्वरूप आणि विधायक ब्रह्मस्वरूप आहात. आपणाला माझा नमस्कार आहे. बल आणि वेगाच्या योगामुळे अजिंक्य ठरलेल्या दानवाच्या राजांचा आपण अभिमान नष्ट केला आहे. भगवान श्री विष्णूला माझा नमस्कार आहे. जगाचे पालन करण्याचे वेळी सत्वमय शरीर धारण करणारे, विश्वाचा आधार असलेले आणि सर्वत्र व्यापून राहिलेल्या श्रीहरीला माझा नमस्कार आहे. सर्व देहधारी प्राण्यांचे पाप नष्ट करणाऱ्या श्रीहरीला माझा नमस्कार आहे. ज्याच्या भाळावरील म्हणजे कपाळावरील तृतीय नेत्र थोडासा जरी उघडला तरी आगीच्या ज्वाला निघावयास लागतात, त्या रुद्ररूपधारी परमेश्वराला माझा नमस्कार आहे. आपण संपूर्ण विश्वाचे गुरु, आत्मा आणि महेश्वर आहात. सर्व वैष्णव जनांची संकटातून मुक्ती करून त्यांच्यावर कृपा करता. आपण मायाविस्तारामुळे निर्माण झालेल्या जगामध्ये सर्वत्र भरलेले असूनही मायेमुळे निर्माण होणाऱ्या गुणाच्या ठिकाणी आपले चित्त मोहित होत नाही. माया आणि मायाजन्म जन्य गुण यांच्यामध्ये असूनही आपल्यावर त्या दोहोपैकी कोणाचाच प्रभाव पडत नाही. आपली महिमा अत्यंत आपली महिमा अनंत आहे, कारण आपण असीम आहात. मग आपले वर्णन वाणीसे कसे करता वाणीने कसे करता येईल असे म्हणून मौन धारण करणेच योग्य आहे. अशा प्रकारे भगवान श्री विष्णूची स्तुती करून यमराज हात जोडून म्हणाले, आपल्या आदेशावरून हे जीव गुणरहित असूनसुद्धा मी त्यांना सोडून दिले आहे. आता आणरवी आता माझ्या योग्य काही कार्य असेल तर ते सांगावे. त्यांच्या या म्हणण्यावर भगवान मधुसूदन मेघनादाप्रमाणे गंभीर वाणीने जणू अमृत वर्षाव करीत आहेत अशा शब्दात म्हणाले, धर्मराज, सर्व प्राणीमात्राच्या ठाई समदृष्टी समभाव ठेवून आपण त्यांचा पापापासून उद्धार करीत आहात. तुमच्यावर देहधारी जीवांचा भार सोपवून मी निश्चिंत झालो आहे. आता तुम्ही आपल्या लोकाप्रत जाऊन आपले काम करा. असे म्हणून भगवान अंतर्धान पावले. यमराजही आपल्या यमपुरीला वापस आले. तेव्हा तो ब्राह्मण आपल्या जातीच्या जीवांच्या लोकांचा आणि समस्त नगरीय नारकीय जीवांचा उद्धार करून स्वतः श्रेष्ठ विमानात आरूढ होऊन श्री विष्णुधाम प्रत झाला. धन्यवाद.